आज कशासाठी तुम्ही भगवानगडावर आलात काय नेमकं साकडा कशा पद्धतीने घातले आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील नव्याने आता नुकतेच आमदार झालेले मान्य सुरेश अण्णा धस यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे व त्यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून शपथविधी घेण्यासाठी आम्ही आज शिरूर तालुक्यातील जवळपास अकरा गावचे सरपंच आणि समोर असतील त्यांच्या त्यांच्यासमेत असलेले जवळपास पाचशे सहाशे लोकं या ठिकाणी भगवान बाबाकडं एकच नम्र प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहेत की आमचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं कारण असं नेतृत्व गोरगरिबांचं नेतृत्व पुन्हा एकदा मुंडे साहेबांनंतर मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये एकमेव सुरेशांनाच तयार झालेले आहेत आणि म्हणून या नेत्याला जर आपण सभागृहामध्ये स्थान मिळालं तर आमच्या आष्टीपाठोदा निवळ शिरूरच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्हा मराठवाड्याचा प्रश्न मार्गे लागल्याशिवाय राहणार नाही कारण तळागाळातील प्रश्न कसे हाताळायचे गोरगरीब जनतेचे प्रश्न कसे सोडायचे अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा कशा पूर्ण करायच्या फक्त हे शिकावं पाहावं फक्त हे सुरेशांनाकडूनच आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल कोरोना आला होता कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येक जीव आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न मनुष्य मनुष्य करत होता परंतु एक गोष्ट मी जवळून पाहिली अण्णांची छोटी लहान मुली मुलगी होती अण्णाची एक तीन चार वर्षाची आणि कोरोना कोरोना कोरोनाच्या धास्तीने एक माणूस घराच्या बाहेर निघत नव्हता पण अशावेळी अण्णासारखं नेतृत्व जीवाची परवा न करता घरी आल्यानंतर आई मुलीने विचारलं अण्णाला पप्पा म्हणे जर तुम्हाला कोरोना झाला तर आमचं काय त्या क्षणाला त्या माणसानं हातामध्ये कपडे घेतले बॅग भरली आणि रानाचा रस्ता धरला तळागाळातील जे काही स्वतःच्या जनता आहे जनतेसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणारा माणूस कोणी असेल तो फक्त सुरेशांना धस आहे म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये चाललेलं हे जे जा जातीपातीचं राजकारण आहे या दोन घराण्यामध्ये जे वितंड विघ्न संतोषी माणसं आहेत हे जे चमचेगिरी करणारे माणसं आहेत या चमचेगिरी करणाऱ्या माणसाला जॉब आम्ही विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भगवान बाबाला प्रार्थना करणार आहोत की या मुंडे घराण्याचं नावाचं राजकारण करून हे जे मताचाच वगवा मागतात आणि स्वतःच्या पोटाची खळगी भरतात घडीत एक जण कोण पैसे घ्यायचे आजबे काकाचे पैसे घ्यायचे दोंडेचा प्रचार कर म्हणायचं मुंडेकडे जायचं पाजवेचा प्रचार कर, कर म्हणायचं अशा प्रकारचं चा जे जा चाललेलं जातीचं चा। भविष्य राजकारण आहे आज म्हणत होते शिरूर तालुक्यामध्ये फक्त ओबीसी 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 फॅक्टर आम्ही जातीनं सांगणार आहेत या ठिकाणी आम्ही पण वंजारी आहोत या ठिकाणी आम्ही सुद्धा मुंडे साहेबांसाठी आमच्या डोक्याचे केसं काढलेले आहेत त्यावेळेस कुठं होते आज फक्त हे फक्त जातीपातीचं राजकारण करून स्वतःचं पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून सुरेशांना धससारखा माणूस लोकसभेच्या वेळी आम्ही पाहिलेला आहे आणि या माणसानं स्वतःचा मराठा समाज या ठिकाणी संपूर्ण अंगो घेतला स्वतःच्या शर्टची झोळी केली आणि मताचा जोग आमच्या ताईसाठी मागितलेला आहे आज ताईसाहेबांना आम्ही विनंती करणार आहोत ताईसाहेबाकडे आम्ही सर्व सरपंच मिळून जाणार आहोत आणि ताईसाहेबांना सांगणार आहोत ताईसाहेब हे जे हुजरी करतात फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात ताई ताईसाहेब या ठिकाणी दोषी नाहीत परंतु आजही सांगतात प्रचार प्रचारकर्त्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की अरे पंकजा ताईने सांगितलं या ठिकाणी मतदान करायचं शिट्टी वाजायची सांगितली घड्याचं बटन दाबायचं सांगितलं घडीत कोणी म्हणतंय कुठं आमचं कोणतं ते तुतारीचं घट बटन दाबायचं सांगितलं अरे काय चालली कोणत्या थराला राजनीती तुम्ही घेऊन ताई साहेब ताईसाहेब ताईसाहेब अशा नाहीत मुंडेसाहेबाचा वारसा आहे आणि आज ते राष्ट्रीय नेते आहेत परंतु विनाकारण ताईला बी यांनी बदनाम करू नये आवय फक्त काय केलेत साहेबांना सुद्धा यांचं लक्षात आलं त्या शेवटच्या हे जिल्हा परिषद सदस्य म्हणले अहो यांचे स्वतः घर यांना नीट सांभाळता आले नाही हे काय परिसरात गटाचा विकास करणार आहेत आणि म्हणून आम्ही सर्व सरपंच मिळून आम्ही ताई साहेबांकडे सा, पण जाणार आहोत ताई पण विनंती करणार आहोत ताई साहेब पहा या ठिकाणी हे जे सर्व अकरा बारा गावचे जे सर्व सर्व सरपंच आहेत यामध्ये खोपटीचे शेषनारायण असतील पांगरीचे वा सुरेश वारे असतील या ठिकाणी आनंदगावचे विघ्ने असतील या ठिकाणी दैवंडीचे कालिदास आगाव असतील वारणीचे बाबराव मामा केदार असतील लोणीचे सुनील बडे असतील या ठिकाणी मानूरचे पाखरे मामा असतील या ठिकाणी माळेगावचे गोकुळ असतील गोकुळ दैफळे असतील तिंतरोणीचे उद्धव बापू खेडकर असतील सावरगावचे या ठिकाणी शहादेव खेडकर असतील आम्ही या ठिकाणी एक दाखवून दिला की ताई आम्ही शंभर टक्के तुमच्याबरोबर आहोत परंतु खरं कोण आणि खोटं कोण तुम्ही अजूनही शोधा आणि हे मधले जे चमचे आहेत हे आज ून आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे हे आराध्य तुम्हाला एक सांगितलं होतं की हे कान माणसं आहेत हुजरेगिरी करणारे चमचेगिरी करणारे जे माणसं आहेत यांना अजूनही बाजूला ठेवा यांच्या काही पोत्याने मतदान नाही पोत्याने मतदान देणारे हे गोरगरीब आहेत हे सरपंच आहेत आणि म्हणून आम्हाला तुम्ही बाजूला लोटलं तरी आम्ही तुमच्याकडे येणार आहोत तुमच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि तुम्ही आणि अण्णा आमच्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी गोरगरीब जनतेच्या विकासासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्रित राहलं पाहिजे एकत्रित राहिलं पाहिजे अशा करते या ठिकाणी आम्ही मनोमन या ठिकाणी कामना करतो व्यक्त करतो आज एकदा भाऊ बाबांना या ठिकाणी विनंती करतो भगवान बाबांना आम्ही या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की बाबा आज आमचे जे नेतृत्व आहे दबंग नेतृत्व सुरेशांना धस गोरगरिबाचा कैवारी रात्र दिवस पाहत नाही सरपंच चावला तरी अन्न आहे ॲक्सिडेंट झाला तरी अन्न आहे कोरोना आला तरी अन्न आहे आणि गरिबाला मदत लागली तरी अन्न आहे आणि मग अशा धस कुटुंबाला जे लेकर बाळाचा परवा न करता ज्यांनी जीवाची बाजी कोरोना तू महामासाठी लावली अशा नेत्याला आमचं प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहामध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशा प्रकारचे आम्ही भगवान बाबाला याची ठिकाणी विनंती करतो आणि साकडे घालतो भगवान बाबा की